आजच्या या कार्यक्रमात दुहेरी उद्देश आहे, तो म्हणजे मातृत्व संमेलन. पण मी आधीच बोलल्याप्रमाणे आपल्या लेकरांच्या जडणघडणीमध्ये आईचं फार अनन्यसाधारण महत्व आहे. मुलाची पहिली खरी शाळा सुरू होती ती आईच्या कुशीतच होते. आता तो मुलगा तीन वर्षात झाला, त्याला तुम्ही अंगणवाडीत पाठवता, त्यावेळेस तिथली अंगणवाडी ताई त्याला शिकवण्याचा प्रयत्न करते. त्याचबरोबर जर तुमच्या अनुभवाची आणि तुमच्या ज्ञानाची जोड जर त्या गोष्टीला जर मिळाली तर निश्चितच तुमचा मुलगा असो वा मुलगी असो फार हुशार झाल्याशिवाय राहणार नाही.
तीन वर्षापासून पोरच कुठले तरी बी आणतात, कोणी सापडलेलं झाड आणतात, त्याला खत देतात, ते पाणी देतात. इथलं गांडूळ खत आहे ते त्यात दिलेलं, चांगली माती आहे त्यात. आणि पंतप्रधान मोदी साहेबांच्या त्या उपक्रमामध्ये आपण सहभाग घेऊया. ही झाडं तुमच्या मुलींसोबत, तुमच्या मुलासोबत, जेही तुमचे लेकरं आहे त्या दोघा मायलेकांनी पहिले लावायचं आहे, लावून घ्या बाबाकडून, आणि मग आईचा आणि मुलीचा मुलाचा आईसोबत फोटो काढा. तुमच्या शेतामध्ये लावा, कुठेही लावा. आपले बदामाचे रोप आहे, अशोकाचं रोप आहे आपल्याकडे, सीताफळ आहे, वेगवेगळी झाडं आहे, तर ती झाडं आपण घेऊन जा आणि त्यानिमित्तानं तुम्ही शाळेत याल. तुमचे लेकरं रोज येतात, ती शाळा आपली शाळा आहे, आपल्या शाळेत आपण आलं पाहिजे. आणि म्हणूनच आईचं संमेलन घेऊन आपण आयांनी हे झाड लावायचं आहे.
आईचं महत्त्व सांगण्याची गरजच नाही, प्रत्येकाला आपल्या आईचं महत्त्व माहीतच आहे. आता मी काय सांगणार, मी पण एक आई आहे. मला तर असं वाटते आई हे पूर्ण विश्व आहे, आईच्या समोर काहीच नाही आहे. आईच्या पोटात जेव्हा बाळ निर्माण होते, जे गर्भात असते, तेव्हापासून ते काही ना काही शिकत असते आणि मुलगा जसं आपण कार्य करतो तसंच ते बाळ ॲक्सेप्ट करत राहते आईच्या पोटातूनच. हे जे काही आपण संस्कार लावतो ना मुलांना, ते आईच्या पोटातूनच ते निर्माण होत असते.
हा प्रोग्राम एक मातृत्व नसून एक आपल्या लेकरांना दिलेली संस्कृती म्हटली तरी चालेल. त्यामधून विद्यार्थी आणि मातृत्व यातलं कनेक्शन जवळ येईल असं मला वाटते. हा एक सरकारचा लागू असलेला नियम असून सुद्धा हे एक संस्कारचीच भाषा सारखी. तर मला वाटते की आपण जे हे एक एक पेड लावू.
प्रत्येक मातृत्वांना एक पेड लावायचा आहे. तर आपल्याला पेडची महत्त्व काही सरांनी सांगितली, काही टीचरनी सांगितली. आपण वावरामध्ये जातो, आपण सर्व कास्तकारीच वाले. आपण गेल्याबरोबर शेतामध्ये पाणी न भाकर आपण जी नेतो ते ठेवतो कुठं? कुठं ठेवतो आपण ती? झाडाखालीच ठेवतो ना. त्यासाठी झाडाचं महत्त्व आहे ना. आपण एखाद्या प्रोग्राममध्ये गेलो, तिथेच आपण आपली गाडी पाहतो, प्रत्येकाकडे गाडी आहे. तर गाडी तुम्ही लग्नाला गेला, कोणत्या कार्यक्रमाला गेला तर गाडी ठेवायला जागा कुठं निवडता तुम्ही? झाडाखालीच निवडता ना. मग झाडाचं महत्त्व किती आहे? तर आजचा प्रोग्राम एवढाच आहे की आज प्रत्येकाने एक एक झाड लावा, घरी लावा, वावरात लावा, कुठेही लावा. आणि जसं मॅडमनी सांगितलं मातृत्व, जसं आपण लहान लेकराची काळजी घेतो, त्याचा आट काढतो, तशी झाड मोठं होतपर्यंत किती त्याला दिवस लागेल? थोडेसे दिवस लागेल ना झाड छोटंसं मोठं व्हायला. तेवढा आट काढा, तेवढा आट काढला, एक एक झाड सगळ्यांनी लावलं तर सरकारची मोहीम होईल. तुमच्या घरी तुमच्या मुलांना वळणही लागेल एक एक झाड मागे ना.
सरकारची एक मोहीम आहे की झाड एक पेड माँ के नाम.
तिथं नाही कुठं लिपा.
एक झाड लावणं म्हणजे जेवढे झाडं जेवढे झाडं इथं जास्त जाईल तेवढा पाऊस पडेल. पाऊस पडणं पाऊस पडणं पाऊस कशासाठी महत्त्वाचा आहे? शेतीसाठी. शेती म्हणजे आपलं इन्कम आहे शेती. आज एक पराठीचं झाड जेव्हा एक पराठीचं झाड जेव्हा डवऱ्यानं जाते त्यावेळेस आपण कसं म्हणतो, एक झाड गेलं. एक झाड गेलं म्हणजे पाच किलो कापूस गेला. पाच किलो कापसाचं महत्त्व आपल्याला समजते. तर मग एक झाड लावून झाड झाड महत्त्व झाडाचं महत्त्व याच्यासाठी आहे का झाडा जेवढे झाडं जिथं झाडं जास्त असेल त्या झाडाच्या याच्यानं ढग अडते, ढगाने ढगा ढग अडल्यानंतर पाणी पड पाऊस पडतो. त्यासाठी सरकारच्या मोहिमे मोहिमेसाठी आपण इथं जमलो आहोत. तर प्रत्येकाने हे झाड आपण इथून न्यायचं आणि आपल्या शेतात लावायचं.
शाळेतल्या मुलांनी हे झाडं तयार केलेले आहे. शाळेत तयार, बाहेरून नाही आणले आम्ही. हे झाडं आमच्याच मुलांनी तयार केले आहे आणि हेच झाड तुम्हाला आम्ही देणार.
बरोबर, शाबास.
हे सर्व झाडं आपल्या मुलांनीच तयार केलेले आहे. दोन वर्षात झाडं आहे.